आजच्या काळात सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या व्हिडिओंचं प्रमाण वाढत चाललंय. अगदी लहानग्यांपासून ते मोठ्यांपर्यंत अनेक जण सोशल मीडियाच्या आहारी गेलेत. सोशल मीडियावर आपली कला सिद्ध करून अनेक इन्फ्लुएन्सर यशाच्या शिखरावरती पोहोचले आहेत, परंतु काही जण याचा वापर अगदी थिल्लरपणा करण्यासाठी करतात. अनेकदा सोशल मीडियावर डान्सचे व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहतो. कधी मेट्रो डान्स तर कधी सार्वजनिक ठिकाणी, कधी रस्त्यावर तर कधी उंच डोंगरावर. फक्त प्रसिद्धी मिळावी यासाठी स्वतःच्या जीवाशी खेळून अशा ठिकाणी लोक व्हिडिओ करत असतात. अशा व्हिडिओंमुळे अनेकांच्या जीवावर बेतलेलं आपण ऐकलंच आहे. आता असा जीवघेणा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. घटना पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओत एक महिला टेकडीसारख्या उंच ठिकाणी डान्स करताना दिसतीये. साडी नेसून ही महिला टेकडीच्या अगदी टोकावर जोरजोरात डान्स स्टेप्स करते. डान्स करताना अचानक टेकडीवरचा एक भाग कोसळतो आणि ती घसरत खाली पडते. खाली पडल्यानंतर या महिलेच्या संपूर्ण अंगाला माती लागते, पण पडल्यावर रडायचं सोडून ही महिला चक्क हसायला लागते. यावरून कळतंय की तिला जास्त लागलं नसावं. जास्त ठिकाणी खडकाळ भाग नसून मातीचा भाग असल्यानं महिला जीव घेण्या प्रसंगातून वाचली. S K dot video underscore creator underscore nine K या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. viral video पाहून नेटकऱ्यांनी यावरती कमेंट्सचा वर्षाव केलाय. एकानं कमेंट करत लिहिले की हड्डी टूटे तो टूटे पर डान्स ना छूटे. तर आणखी एकानं अशी कमेंट केली आहे की खाली पडली तरी हसतीये. दरम्यान अशा प्रकारे रील्स करताना अनेक जण आपल्या जीवाला मुकलेले आहेत. रील्सच्या नादात असे प्रसंग घडलेल्या बातम्या दररोज येत असून आजही लोक स्टंट करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरम्यान हा व्हिडिओ पाहून तुमचे देखील काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.